नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, एक नवीन जाहिरात आलेली आहे, अल्पसंख्याक दर्जा प्राप्त अशी शाळा आहे मित्रांनो. तर बघा, बऱ्याचशा वेळेस आपण अल्पसंख्याक शाळेच्या काही जाहिराती बघितल्या होत्या, काही बऱ्याचशा अलग अलग जाहिरातीचे होते. तर बऱ्याचशा मला कमेंटसुद्धा आलेल्या आहे बऱ्याचशा वेळेस अलग अलग जिल्ह्याच्या जाहिरात टाकण्यासाठी. तर बघा, ही अमरावती जिल्ह्याची मित्रांनो. तर बघा, अल्पसंख्याक दर्जा मान्यता मान्यतेचे प्रमाणपत्र प्राप्त शैक्षणिक संस्था आहे मित्रांनो. आयडियल एज्युकेशन सोसायटी या संस्थेद्वारे संचालित आहे. श्री गजानन महाराज हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, ऑक्सिजन पार्कजवळ, नव काँग्रेस नगर, अमरावती. तर बघा मित्रांनो, अमरावतीची जाहिरात आहे. या अनुदानित शाळेमध्ये खालीलप्रमाणे संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीस नुसार मान्यता रिक्त पद भरणे. बघा मित्रांनो, चोवीस दोन हजार चोवीस आणि पंचवीसच्या मान्यते संच मान्यतेनुसार हे पद रिक्त आहे मित्रांनो. तर बघा, इथं आपल्याला पदाचा तपशील दिलेला आहे. इथं पदा पदसुद्धा दिलेलं आहे. शिक्षक बघा, शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो, उच्च प्राथमिकचं आहे, सहा ते आठसाठी. बघा, अनुदानाचा प्रकारसुद्धा आपल्याला दिलेला आहे. तर अनुदानाचा प्रकार आहे शंभर टक्के. अनुदान काय मित्रांनो, शंभर टक्के असे अनुदान आहे मित्रांनो. पदाची संख्या दिलेली, पदाची संख्या एक आहे मित्रांनो. शैक्षणिक पात्रता दिलेली आहे, बघू शकता, B A B S C plus B Ed किंवा D Ed plus T E T किंवा C E T second paper मित्रांनो. बघा, सहा ते आठसाठी मित्रांनो तुम्हाला B A B S C plus किंवा बी एड किंवा डी एड पाहिजे मित्रांनो. त्यातल्या प्लसमध्ये तुम्हाला पाहिजे मित्रांनो टी ई टी अनिवार्य आहे मित्रांनो. आणि टी ई टीमध्ये पण तुमचा सेकंड पेपर हा उत्तीर्ण हवा मित्रांनो, सेकंड पेपर. वेतन जे वेतन मानधन राहील मित्रांनो, तो शासनाच्या नियमानुसार राहील मित्रांनो. प्रवर्ग दिलेला आहे, तर प्रवर्ग खुल्या प्रवर्गासाठी, खुल्या प्रवर्गासाठी म्हणजे कोणत्याही कॅटेगरीचा असला तरी तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो, काहीच अडचण नाही मित्रांनो. तर बघा, इच्छुक व पात्र उमे-, पात्र उमेदवारांनी शैक्षणिक पात्रतेच्या कागदपत्राची साक्षांकित किंवा सत्यप्रत सह रविवारी दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक साडे अकरा वाजता प्रत्यक्ष मुलाखतीस श्री गजानन महाराज हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, ऑक्सिजन पार्कजवळ, नऊ काँग्रेस नगर, अमरावती येथे स्वखर्चाने उपस्थितीत राहावे. लक्षात असू द्या मित्रांनो, एक जूनला एक जून साडे अकरा वाजता तुम्हाला प्रत्यक्ष मुलाखतीसाठी हजर राहायचं मित्रांनो. इथं मुलाखत दिलेली आहे, त्यासोबत तुमचे जे मूळ डॉक्युमेंट असणार, ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे आणि एक सत्यप्रतसुद्धा सोबत घेऊन जायचे मित्रांनो. इथं तुम्हाला ॲड्रेससुद्धा दिलेला आहे, ऑक्सिजन पार्कजवळ, नऊ काँग्रेस नगर, अमरावती येथे स्वखर्चाने, तुम्हाला कोणत्याच प्रकारचा खर्च दिला जाणार नाही मित्रांनो. स्वखर्चाने तुम्हाला तिथं उपस्थितीत राहायचं मित्रांनो. या ठिकाणी मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्टसुद्धा करू शकता मित्रांनो. आणि विशेष म्हणजे मित्रांनो बघा, अल्पसंख्याक दर्जा प्राप्त अशी शाळा आहे मित्रांनो आणि शंभर टक्के काय मित्रांनो, शंभर टक्के अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो. तर एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, ज्यांनी टी ई टीचा सेकंड पेपर जे उत्तीर्ण असतील मित्रांनो, ज्यांच्याकडे बी ए किंवा B S C, D Ed किंवा बी एड जर असेल आणि सेकंड पेपर उत्तीर्ण असेल टी ई टीचा, तर तुम्ही तिथं अप्लाय करू शकता मित्रांनो किंवा तुम्ही मुलाखतीसाठी पात्र असू शकता. कारण की इथं बघा, रिक्त होण्याचं पदाचं तुम्हाला कारणसुद्धा दिलेलं आहे. इथं चोवीस ते पंचवीस हे संच मान्यतेनुसार रिक्त पद आहे मित्रांनो. त्याच्यामुळं तुम्ही एक चांगली ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी मित्रांनो, तुम्ही जाऊन तिथं मुलाखतसुद्धा देऊ शकता मित्रांनो. तर बघा मित्रांनो, असेच नवीन जाहिराती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या जेवढे पण मित्रमंडळी वगैरे असेल किंवा आपल्या ग्रुप वगैरे असेल तर त्या ग्रुपवर तुम्ही पाठवू शकता मित्रांनो. धन्यवाद.